नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही सांगोला शहरातील भुयारी गटारीच्या निकृष्ट कामाच्या चौकशीच्या मागणीसाठी रवींद्र कांबळे यांचं उपोषण आश्वासनानंतर उपोषण मागे सांगोला शहरात सुरू असलेल्या भुयारी गटारीची कामं निकृष्ट दर्जाची असल्याची तक्रार रवींद्र कांबळे यांनी केली व या चौकशीच्या मागणीसाठी एक दिवसाची लक्षणिक उपोषणही केलंय या भुयारी गटारीच्या निकृष्ट कामाची चौकशी करावी अन्यथा मोठं आंदोलन उभा करू असा इशारा रवींद्र कांबळे यांनी दिलाय सांगोला शहरातील सुरू असलेल्या भुयारी गटारीचं चालू असलेल्या कामाची चौकशी करावी हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे यासाठी पत्रकार रवींद्र कांबळे यांनी प्रजासत्ताक दिना दिवशी उपोषण केले यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये चालू असलेल्या भुयारी गटारीचं काम हे निकृष्ट दर्जाचे असून त्याची चौकशी करण्यात यावी अशी रवींद्र कांबळे यांनी मागणी केली आहे या वेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी तहसीलदार संतोष कनसे आमदार बाबासाहेब देशमुख माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील डॉक्टर अनिकेत देशमुख माजी नगराध्यक्षा माजी नगरसेवक पत्रकार यावेळी उपस्थित होते या भुयारी गटारीच्या कामाची चौकशी केली जाईल असं आश्वासन आमदार बाबासाहेब देशमुख यांनी दिलंय आणि भुयारी गटारी शहरातल्या दत्तनगर शिवाजीनगर अशा भागामध्ये चालू आहे त्यामुळे काय लोकांच्या एवढं काय लक्षात आलं आणि त्यांनी काय केलं आता पाईपलाईन खाल्ल्याच्या नंतर पाईपलाईन खाल्ल्यानंतर मग ते पायप टाकली आणि चेंबर जे बनवतात साहेब आमदार साहेब चेंबर बनवताना सकाळी दहा वाजता चेंबरचं काम चालू होते म्हणजे वीट बांधकाम चालू होते दहा ते अकरा बारा दोन तास होते दोन तास झाले की लगेच प्लॅस्टर होते आणि दोन तासानं काय होतं लगेच जर जी सीबी मुजवलं मोजवलं ना वर्ण प्रकार जाते वर सामान्य कुटुंबाच्या घरी जर आपण बांधकाम करत असेल तर त्याला वीट बांधकाम केलं की एक दिवस तरी पाणी मारलं जातं दुसऱ्या दिवशी प्लॅस्टर केल्यावर प्लॅस्टरला दोन दिवस मारलं जातं परंतु कोणत्याही प्रकारचं पर पाणी न मारता लगेच मुजवलं जातील खराब होणार सुरुवातीला निवडणुकीच्या अगोदर बंद होती बेकायदेशीर वाळू आणली आपल्यात परवाना नाही ते वा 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 पर का मी कृषा वा वाळू वापरली आणि जे सिमेंट जी वापरली ती सिमेंट अतिशय माझी तक्रार झाली वाय एस आयड्रेट चालू झाले माझ्या घर सर्व व्हिडिओ आणि सर्व पुरावे दुसरी गोष्ट शहराच्या मध्यवर्ती भागात आल्यानंतर कमरे एवढं आणि गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये साहेब बांधकाम चालू आपलं तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये कमरे एवढं पाण्या असताना विटा ठेवल्या जातात आता मला विषय असा आहे की धुळ्याची कंपनी असो किंवा मूल्यमापन करणारी कुठली कंपनी होत्या त्या कंपनीने कमऱ्या एवढ्या पाण्यामध्ये विठ बांधकाम बांधलं बंक जातं असा रिपोर्ट दिला तर मी तर आत्महत्या करतो म्हणजे जी काही शासन मला देईल ते तयार आहे जगातलं किंवा परदेशातलं कुठलं तंत्रज्ञान नाही की पाण्यामध्ये वीट बांधकाम करावं असं मला तर वाटत नाही माझा अज्ञान शक्य संबंधित आपल्याकडे तपासण्याची यंत्रणा त्यांनी मला तसं पद्धतीचं पत्र द्यावं की सकाळी प्लॅस्टर बांधकाम दुपारी प्लॅस्टर आणि संध्याकाळी मोजून त्याच्यावर मोठ्या ट्रॅक जायचं काम आपलंही सदरचं काम सगळं चालू राहिली दुसरी गोष्ट मोजवल्यानंतर दुर्दैव सायकल मोजवल्याच्या नंतर थोडा तरी रस्ता दुरुस्त करावा म्हणजे दगड माती खडी हायासाठी उल जाते आणि ही ठेकेदारी इतकी गडबड का करायला असेल किंवा तक्रारी साईट मुजवली की दुसऱ्या भागात जाते तिथं रस्ता दुरुस्त करत नाही किंवा मी म्हणते डांबरीकरण राहू द्या जसा तसा रस्ता करून ठीक आहे तुम्ही पुन्हा केंद्र मध्ये असेल बी की भविष्य काळामध्ये रस्ता डांबरीकरण खडीकरण करावं पण केल्याच्या नंतर नागरिकाला शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी महिला त्यांना खूप मोठा त्रास होते तसंच खडकची उद्याने दुसरी जाते त्या संदर्भामध्ये सांगोला तालुक्यातील अतिशय तळमळीन तालुक्यातल्या बऱ्याच पत्रकारांनी बातम्या लावत्या हो मी सुद्धा पत्रकार मला काय नोकरी म्हणली बाहेरच्या पत्रकारांनी बातम्या लावायचं हो उपोषण कसं करतोय दुर्दैव वाईट आहे की सगळ्या जिल्हा निकाला स्थानिक तै निकाला युट्यूबला सर्व पत्रकारांनी बातम्या लावून हो त्या ठिकाणी पाणी बी मारलं नाही रूम टाकलं नाही रोलर फिरवला नाही काहीच केलं नाही म्हणून दुर्दैवाने मला उपोषणाला बसावं लागलं आमच्या संघटने सुद्धा लेझर म्हणले की पत्रकार बसायला उघड्या जा आता बातमी जे पलीकडे काय ठेकेदार बुक सुद्धा जाऊ का त्याला मारू ठेका म्हणजे तीनशे त्रेपन्न दाखल म्हणजे तर ह्या सदर कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत आमदार साहेब तुम्ही आणि तहसीलदार तुम्ही वरिष्ठांना कळवा ह्याच्यावर काय कमिटी नेमता येते का बघा आणि त्या कमिटीने जर सांगितलं की बाबा हे काम तपसुरी होत आणि विटा मला माहित आहे राव साहेबांनी सुद्धा गरीबांकाम त्यांचं केलं असेल असल्या विटा वाळू आणि सकाळ प्लॅ बन प्लॅस्टर करून वापरलेला मला तर वाटत नाही तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी घर बांधले तर हे ज्या कमिटीने मग तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी आणि खेडेगावातील माणसं आली न्यायला सगळ्या गाल्या पण सगळा रस्ता करा म्हणून जनतेची भावना म्हणून मी बसतोय कुठल्या द्वेषापोटी वगैरे काय नाही तर ह्या सामान्य नागरिकांचे इतक्या जणांचा फोन आलं की आणि महत्वाचं साहेब काय झाले की सहा इंची सात इंची चार इंची पायपातून शिवाजीनगर असेल दत्तनगर एक हजार माणसाचं पाणी कसं जायचं ह्याला जरा टेमू दाखव असं लोकांचं म्हणणं माझ्या माहितीप्रमाणे असा प्रोजेक्ट सांगलीकडल्या कुठल्या तर भागात गेल्या तीन महिन्यात प्रोजेक्ट बंद झालं तर सांगोला तालुक्यातील ता, आणि शहरातील ता, चार पत्रकार चार नेते मंडळी चार ज्येष्ठ नागरिक आणि नगरपालिकेचं टेक्निकली माणसं अशी दहा बारा जणांची टीम सांगोल्यातून हा प्रोजेक्ट कुठे यशस्वी चाल तिथं न्यावं आणि तिथं दाखवू द्या की बाबा एक हजार माणसाचं पाणी एवढ्या पायपन कसं पळतंय आणि कसं ते दहा आनंद पाच वर्ष यशस्वी झाले ही सुद्धा नागरिकाची शंका आहे की माझी जशी आहे तशी लोकांना वाटते एवढ्या मी पाठले लागले का लोक पायप एवढी अक्षरशः लोकांनी व्हिडिओ मला दिला कमरे एवढ्या पाण्यात बांधकाम करताना बी घेतल्या तर लोक बाबा आम्हाला काय बोलता येत नाही तुम्ही विषय घेतलाय आणि एवढ्या पायपात पाणी कसं जावं तर नगरपालिकेकडं एखादी कमिटी असावी की एखादा व्यक्ती आला की साहेब एवढा पाय पण जाते त्यांनी काय तर ते मोठं त्या माणसा समाधान केलं पाहिजे सांगोला नगरपालिका हरी तर लोक टॅक्स आता मार्केट आहे अधिकारी घराघरात घुसून लागले ते वसुले करा लोकांना वाटते ना आम्ही पाहिजे ते म्हणजे आम्हाला काय तर सांगा ना तो समजा तर ह्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करू तो शे आढळला तर कारवाई करा मग तुम्ही मी काय लगेच म्हणणार त्यांना लगेच आज जेलमध्ये टाका जर धावलं तपासणी केली तर तोपर्यंत काम थांबवावं हो। आणि वरिष्ठ अधिकाऱ्या मग तपास करून आमदार साहेब असतील तहसीलदार असतील काय लोकप्रतिनिधी असतील नगर नगरसेवक आणि दुर्दैव वाईट असं झाले आता जर मेंबर असतो तर ही प्रकार चाललेला असता का प्रत्येक गलीचा मेंबर न म्हणलं असतं ना ला, आता मला मेंबर सगळे भेटून गेले आम्ही मेंबर असतो दोन मिनिट बंदच पडला असतो म्हणले पण प्रशासकी काय म्हणलं कुणी प्रशासकीय कामात अडथळा करायला तर माझं म्हणणं आहे की आणि जनतेचा माझ्या म्हणण्यानुसार त्याची सगळी चौकशी व्हावी हो आणि आमदार साहेबांनी याच्यावर आवाज उठून सामान्य शहरातील मालमत्ता धारक आणि जी प्रॉपर्टी आणि दुकान काळ कोण शॉपिंग आहे कुठल्या तर माध्यमातून नगरपालिकेला टॅक्स देत आहे तर ही शासनाचं एवढी मोठी महत्वाकांक्षी योजना मंजूर करून आणली तरी ही आयात जाऊ नये काय तर उद्देश आहे की सांगोला नगरपालिकेला चांगल्या पद्धतीचं गटार व्हावं आणि जुने गटार बंद होणार आहे डॉक्टर साहेब दोन्ही गटर बंद होणार आहे ती बंद झालं पुन्हा आता विशेष काय झालंय लाईट कनेक्शन करतो ना आता साबरे साहेब आता कनेक्शन द्यायला पाहिजे होते की नाही माझ्या दारात आले माझं कनेक्शन मग पुन्हा वीस फुट खांदायचा खांदा खर्च नेमका कोण करणार समजा योजना झाली भूजन झालं सुपूर्द झालं त्यानंतर माझ्या घरात पाणी तिथं जोडणार आहे कसं मग त्याचा जोडायचा खर्च कोणा पुन्हा मोकरायचा पुन्हा अजून फिज